चला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. चला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झालं का सर्वांचं जेवण वगैरे दुपारचं?
माझा मोबाईल कुठे आहे मोठा?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. बोला. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. सर्वांनी लाईक डन करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. बोला, कसे आहात सर्वजण? सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. बोला दादा, ताई, कशा आहात सर्वजण? बोला, सर्वांनी लाईक करा. भगवान दादा म्हणतात, कोणीच नाही माझ्या ताईच्या लाईव्हला, मी आलो पळत पळत. जय भीम, जय भीम दादा, जय भीम. लाईव्हला आल्याबद्दल thank you, धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम दादा तुम्हाला. झालं का दादा जेवण वगैरे भगवान दादा? लाईक डन करा दादा, लाईक डन करा सर्वांनी.
जेवण झाले म्हणतात दादा. हो का दादा, झालं का जेवण वगैरे? बाकी काय म्हणताय दादा, बोला. सोनिया दादा हाय की दीदी आहे तर हाय बोला, हाय हॅलो बोला. अमोल दादा जय भीम बोला, जय भीम. Welcome म्हणताय, नमस्ते बोला. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. Welcome, नमस्ते, हॅलो बोला. लाईक और सबस्क्राईब करा कर दिया म्हणते. हो का, केलं म्हणताय. Thank you like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल भैया. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. भगवान दादा म्हणताय आता चहा प्यायचा आहे ताई, या चहा प्यायला. हो दादा, 4 वाजले ना, चहा प्यायचा आहे. कुठं कंपनी कामावरती आहे का दादा तुम्ही? चहा प्यायची वेळ झाली ना, बरोबर आहे. 4 वाजता चहा घेतात ना बरेच जण. घ्या दादा चहा, मी चहा नसते घेत. अमोल दादा का काय म्हणते, कमेंट का डिलीट करताय दादा? मेसेज डिलीट नका करू, बोला. हो कामावर आहे म्हणते. हो का दादा, चालते दादा, काही हरकत नाही. दाजी बा कुठे गेले आहे ना? दाजीबा आराम करत आहे, जेवण वगैरे केलं, आराम करत आहेत. नाईटला जातात ना, त्यांनी आराम करत आहेत ते. बोला दादा, बाकी काय म्हणताय? सर्वांनी लाईक करा, नवीन असल्यास कमेंट करा, सर्वांनी सबस्क्राईब करा. बोला. कमेंट फास्ट, सर्वांनी कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा दादा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला.